किम्स हाॅस्पिटल ठाणे यांनी गोल्डन our दरम्यान आपत्कालीन प्रतिसाद अधिक सक्षम करण्याच्या उद्देशाने एक सामाजिक आणि समाजाच्या सहभागातून राबवण्यात येणारा उपक्रम सुरू केला आहे. ह्या उपक्रमांतर्गत ठाणे घोडबंदर रोड परिसरातील 100हून अधिक ऑटो रिक्षा चालकांना सीपीआर आणि प्राथमिक उपचाराचे प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले जात आहे. यासोबतच प्रत्येक चालकाला त्याच्या रिक्षामध्ये ठेवता येईल असे प्राथमिक उपचाराचे फर्स्ट एड किट देखील प्रदान करण्यात येत आहे. रस्ते अपघातात तसेच जीवनशैलीशी संबंधित हृदयविकारामुळे दररोज शेकडो जीव जात असताना किम्स हाॅस्पिटल ठाणे येथील ऑटो रिक्षा चालकांना सीपीआर व प्राथमिक उपचाराचे प्रशिक्षण देऊन सक्षम करत आहे. वाढत्या वाहतूक कोंडीमुळे अनेकदा रुग्णवाहिकांना घटनास्थळी पोहोचण्यास विलंब होतो. अशावेळी ऑटो रिक्षा चालक हे अनेकदा अपघातस्थळी किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत सर्वप्रथम पोहोचणारे असतात. या उपक्रमामुळे त्यांना तात्काळ मदत देण्याची व रुग्णाला स्थिर करण्याची जीवनरक्षक कौशल्य मिळत आहे, जोपर्यंत तज्ज्ञ वैद्यकीय सेवा उपलब्ध होत नाही. या प्रशिक्षणामध्ये सीपीआरचे थेट प्रात्यक्षिक, मॅनिक्विनवर प्रत्यक्ष सराव, प्राथमिक ट्रॉमा केअर तसेच रुग्णांची प्राथमिक अवस्था स्थिर ठेवण्याच्या तंत्राचा समावेश आहे. हे प्रशिक्षण किम्स हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांकडून दिले जात आहे. प्रत्येक प्रशिक्षित ऑटो रिक्षा चालकाला फर्स्ट एड किट देण्यात येत असून त्यामुळे प्रत्यक्ष आपत्कालीन प्रतिसाद अधिक बळकट होणार आहे. हा उपक्रम अमर घरत फाउंडेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात येत असून या फाउंडेशनकडून ऑटो रिक्षा चालकापर्यंत पोहोचण्यासाठी व समाज जागृतीसाठी मदत केली जात आहे. या उपक्रमामागील व्यापक दृष्टिकोनाबाबत बोलताना सौरभ गुप्ता म्हणाले, प्रादेशिक संचालक, किम्स हाॅस्पिटल म्हणाले, गोल्डन अवरमधील उपचार अनेकदा रस्त्यावर सुरू होतात. ऑटो रिक्षा चालकांना प्रथम प्रतिसाद देणारे म्हणून प्रशिक्षण देऊन आणि त्यांच्यासाठी तोंडाच्या कर्करोगाची तपासणी उपलब्ध करून देत आम्ही रुग्णालयाच्या भिंतीपलीकडे जाऊन समुदायामध्येच आरोग्यसेवा पोहोचवत आहोत. लवकरच हस्तक्षेपाचे वैद्यकीय महत्त्व अधोरेखित करताना डॉक्टर अनिल हिरूर, संचालक, ऑन्कोलॉजिकल सायन्स, किम्स हाॅस्पिटल ठाणे म्हणाले, तंबाखू सेवनामुळे अनेक ऑटो रिक्षा चालकांना तोंडाच्या कर्करोगाचा धोका अधिक असतो. अशा साध्या तपासण्या वेळेआधी लक्षण ओळखण्यास मदत होतात आणि मोठा फरक घडवू शकतो. यावर अधिक माहिती देताना डॉक्टर हितेश संघवी, सल्लागार प्रमुख, Head and Neck Onco Surgery, KIMS Hospital, Thane म्हणाले, तोंडाचा कर्करोग अनेकदा गंभीर अवस्थेपर्यंत लक्षात येत नाही. तपासणी थेट लोकांपर्यंत नेल्याने लवकर निदान व उत्तम उपचार शक्य होते. आपत्कालीन सज्जतेचे महत्त्व स्पष्ट करताना डॉक्टर अंकित बियानी, विभाग प्रमुख, आपत्कालीन वैद्यकीय सेवा, किम्स हाॅस्पिटल ठाणे म्हणाले, अपघात किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीनंतरची पहिली काही मिनिटं अत्यंत महत्त्वाची असतात. ऑटो रिक्षा चालकांना प्रशिक्षण देऊन आपत्कालीन घटना आणि रुग्णवाहिका सेवा यातील दरी भरून काढता येईल.
या प्रशिक्षण उपक्रमासोबतच किम्स हाॅस्पिटल ठाणे इथे सहभागी ऑटो -रिक्षा चालकांसाठी तोंडाच्या आरोग्याची तपासणी करण्यात येत आहे. विशेषतः तंबाखू सेवन करणाऱ्या व्यक्तीमध्ये तोंडाच्या आजाराचे लवकर निदान करण्यावर भर देण्यात येत असून हे किम्स हॉस्पिटलच्या प्रतिबंधात्मक आणि समाजोन्मुख आरोग्य सेवाच्या दृष्टिकोनाला अधोरेखित करते. या उपक्रमाद्वारे किम्स हाॅस्पिटल ठाणे रुग्णालयाच्या चौकटीबाहेर जाऊन सामान्य नागरिकांना सक्षम करत आहे, आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा अधिक मजबूत करत आहे आणि ठाणे शहरात अधिक सुरक्षित व सज्ज समुदाय उभारण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकत आहे.
हा, जास्त जोरात कर करना है. प्रेस कहाँ से करना है? तो पाम से करना है, ठीक है? और इतनी बड़ी हड्डी है तो कहाँ करना है? तो निपल्स के बीच में. तो ये जैसे हमारे पास एक बंदा है जो बेहोश हो गया है, मैंने कंधे में टैप किया, मैंने बोला रिस्पॉन्स नहीं है, मैंने पल्स चेक किया, मैंने सांस देखी, बिल्कुल रिस्पॉन्स नहीं है. तो फिर मैंने मेरा हाथ जो है इसके नॉन डोमिनेंट, मतलब जिससे खाना नहीं खाते वो हाथ नीचे रखा, डोमिनेंट मतलब जिससे आप खाना खाते हो वो उसके ऊपर रखा, ऐसा एक रिस्ट बनाया और फिर दबाना शुरू किया. अब जब मैं ये दबा रहा हूं तो आप देखोगे कि इसमें कितना फास्ट देना है, कितना दबाना है, ये सारी चीजें बहुत इंपॉर्टेंट. तो आपको 120 बार 1 मिनट में दबाना है. 1 मिनट में कितने सेकंड होते हैं? 60. और मैंने कितने बार बोला? 120 बार, मतलब हर सेकंड में 2 बार दबाना है, मतलब काफी फास्ट दबाना पड़ेगा. और कितनी डीप दबाना है? तो 5 सेंटीमीटर, मतलब मेरी ये छोटी उंगली जितना डीप दबाना है, मतलब काफी ताकत से दबाना पड़ेगा. तो ये बहुत इंपॉर्टेंट है कि आप जब सीपीआर दे तो छाती के बीच में दे, 120 के स्पीड से दे और 5 सेंटीमीटर डीप दबाए. मैं आपको दिखा देता हूं कैसे दिखता है. ये मैं ऐसे रखा, और साथ में बहुत इंपॉर्टेंट चीज है कि मेरा रिस्ट, मेरा एल्बो और मेरा शोल्डर, मतलब ये जो तीनों जॉइंट है, ये सब सीधे एक लाइन में. मैं ऐसे नहीं कर रहा हूं, मैं ऐसे नहीं कर रहा हूं, मैं ऊपर चढ़ के दबा रहा हूं, क्योंकि मेरी सारी ताकत जो है वो एक्चुअली मेरे कमर से पूरी बॉडी की ताकत दबाने में लग रही है, क्योंकि मुझे 5 सेंटीमीटर डीप दबाना है. ठीक है, ये आपको कब तक दबाना है? जब तक हेल्प नहीं आती, या तो एम्बुलेंस नहीं आती या पेशेंट खुद हिलने लग जाए, तब तक दबाना है. अब इसमें और एक चीज है जो माउथ टू माउथ रेस्पिरेशन है, मतलब अभी तो मैं हार्ट चालू कर रहा हूं, लेकिन ऑक्सीजन भी देना जरूरी है. तो बहुत बार आपने सुना होगा, देखा होगा, हम माउथ टू माउथ ब्रीदिंग देते हैं. आजकल बहुत लोग कंफर्टेबल नहीं है, शायद मुंह में सिक्रीशन मतलब थूक निकल रहा होगा या उल्टी करी होगी, तो आप नहीं चाहेंगे कि मैं इसको माउथ टू माउथ दूं. तो इसमें अभी रिसर्च बोलता है कि अगर आप नहीं भी दोगे तो चलेगा, बट ये करना बहुत जरूरी है। अगर आप माउथ टू माउथ रेस्पिरेशन दे सकते हो तो कैसे देना है? नाक बंद करनी है, गर्दन टेढ़ी करनी है, मुंह में हवा भर के उसके मुंह में हवा छोड़नी है। ये आपको दो बार करना है और फिर सीपीआर चालू करना है। फिर जब 30 बार आप दे दे सीपीआर, फिर दो बार ब्रेथ दे सकते हैं। अगर आप कंफर्टेबल नहीं है ब्रेथ से, कभी कभी हैंकरचीफ, दुपट्टा ये भी लगा सकते हैं और उससे आप ब्रेथ दे सकते हैं।
सो किम्स हाॅस्पिटल का हमेशा से ये प्रयास रहा है कि हम कम्युनिटी के लिए कुछ अच्छा करें और जो ट्रीटमेंट है वो हॉस्पिटल के आने से पहले स्टार्ट हो जाए, क्योंकि थाने जैसे शहरों में और भी बड़े शहर हैं, काफ़ी टाइम लग जाता है ट्रैफिक में। हम लोग ये एम्पावर करने की कोशिश करते हैं ऑटो ड्राइवर्स को, जैसे आज हमने बुलाया है, कि उनको बेसिक फर्स्ट एड और सीपीआर की ट्रेनिंग दे ताकि वो जान बचा पाए, क्योंकि वो जनरली फर्स्ट रिस्पॉन्डर होते हैं। कभी भी सड़क पे हादसा होता है तो वो देखते हैं, लेकिन उनको ये पता होना चाहिए कैसे जान बचानी है, कैसे एयरवे खोलना है, कैसे बेसिक चेस्ट कंप्रेशन है। उनको फर्स्ट एड किट भी दी गई है और ये हमारा प्रयास रहता है। पहले भी हमने महाराष्ट्र की पहली 5G AI enabled ambulance start करी थी और कम्युनिटीज़ को हम सीपीआर ट्रेनिंग करते ही हैं और उनके अच्छे स्वास्थ्य के लिए भी हम लोगों ने क्या काम किया है कि हम लोग उनकी ओरल स्क्रीनिंग कर रहे हैं, क्योंकि 75% लोग जनरली गुटखा खाते हैं तो उनको खुद नहीं पता चलता कि जो छाले हो गए हैं वो कहीं कैंसर तो नहीं है। तो हम स्क्रीनिंग कर रहे हैं क्योंकि अगर जल्दी डिटेक्ट होगा तो कैंसर का ट्रीटमेंट भी संभव है। और हम ये हमेशा कोशिश करते हैं कि कोई भी पेशेंट आता है हमारे पास तो पैसे के लिए वापस ना जाए, तो बहुत अफोर्डेबल केयर प्रोवाइड करते हैं। तो आज उनकी स्क्रीनिंग करेंगे, उनको फर्स्ट एड किट देंगे, सीपीआर ट्रेनिंग भी करेंगे।
कितने लोग टैक्सी अपना रिक्षा ड्राइवर को आपने आज?
सो हम लोगों ने 100 से ऊपर लोगों को बुलाया है और उनको ट्रेन करेंगे और आगे भी ये जारी रहेगा।
सो नमस्कार, मी डॉक्टर अनिल हेरूर, मी इकडच्या कॅन्सर विभागाचा प्रमुख आहे आणि आज किम्स हॉस्पिटलनी ऑटो रिक्षावाल्यांसाठी दोन गोष्टींचा एक उपक्रम ठेवलेला आहे. तो म्हणजे पहिली गोष्ट सीपीआर ट्रेनिंग, म्हणजे कोणाला इमर्जन्सीमध्ये आपण कसा जीव वाचवू शकतो याचं ट्रेनिंग आणि दुसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की ह्या ऑटो रिक्षा ड्रायव्हर या समुदायामध्ये साधारण 75% लोक गुटखा खातात आणि त्यामुळे बरेच लोक तोंडाच्या कॅन्सरचे शिकार होतात आणि म्हणूनच ह्या सवयीबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन देणं आणि ह्याच्यावरनं त्यांना परावृत्त करणं आणि तसंच अर्ली स्क्रीनिंग, म्हणजे तोंडामध्ये काही बदल झालेत का कॅन्सरचे ते बघण्यासाठी स्क्रीनिंग कॅम्प असा आम्ही इकडे एक उपक्रम राबवलेला आहे या सगळ्या लोकांसाठी.
तर एकंदरीत बघायला झालं तर या लोकांमध्ये जास्त गुटखा खाण्याचा प्रकार असतो, तर काय इफेक्ट होईल असं तुम्हाला वाटतं या तुमच्या अभिनय?
सो दोन दोन गोष्टींचा आम्ही आशा करतोय की त्याचा परिणाम होईल. पहिलं म्हणजे त्यांना स्वतःला एक जाणीव होईल की हे किती चुकीची गोष्ट आहे आणि ही किती डेंजरस गोष्ट आहे, याच्यामध्ये आपल्याला आपल्या हेल्थसाठी किती वाईट आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना जर ही गोष्ट पटली तर मग ही लोक अनेक लोकांशी एका दिवसात संपर्कात येतात आणि ह्या संपर्कामध्ये ही गोष्ट ती समाजामध्ये पसरू शकतात. आणि ह्या म्हणजे एकानी 10 लोकांना शिकवावं आणि त्या 10 लोकांनी 100 लोकांना शिकवावं असं जे आपण म्हणतो, ही गोष्ट साध्य होईल अशी आमची आशा आहे.
सर, 70% लोक हे गुटखा खातात, तर त्याच्यावर फरक पडेल?
अशी मी निश्चित आशा करतो, कारण आपल्याला कुठेतरी सुरुवात करणं हे गरजेचं आहे. सुरुवात तर करायला लागेल आपल्याला, समाजामध्ये हे सारखं करत राहावं लागेल. त्याच्यामधनं 5% 10% जरी लोकांना काहीतरी आपण वळवू शकलो तर ती सुद्धा एक मोठी गोष्ट होईल. कारण जर ओरल कॅन्सर होतो, तुम्हाला माहिती आहे की हा किती भयानक कॅन्सर आहे. जबडा काढायला लागतो, जो तोंड बिघडतं आणि ही सगळी मंडळी जी आहे ते तुम्ही लक्षात घ्या की 30 ते 50इतली मंडळी आहेत आणि ह्या मंडळींना काही झालं तर त्यांचा पूर्ण परिवार त्यांच्यावर अवलंबून आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टींबद्दल अवेअरनेस निर्माण करणं गरजेचं आहे.
सो सीपीआर की ट्रेनिंग बहुत ही इम्पोर्टेंट है और वैसे ही कैंसर का इंफॉर्मेशन और कैंसर कैसे हम रोकथाम कर सकते हैं, ये बहुत इंपॉर्टेंट है. एंड स्पेसिफिकली ये जो पॉपुलेशन है, ड्राइविंग पॉपुलेशन है, इसमें हमने देखा गया है कि 70 to 80% of all the drivers, they consume tobacco in some form. तंबाकू कोई ना कोई हिसाब से, या गुटखा हो या खैनी हो या स्मोकिंग हो या पान हो या सुपारी हो, ये खाते हैं. और इसके वजह से क्या होता है कि इनमें कैंसर होने के चांसेस बहुत, ओरल कैंसर के चांसेस बहुत बढ़ जाते हैं. हमको ये भी पता है कि 1/3 of all the Indian population, they consume tobacco in some form. पर प्रॉब्लम क्या है कि ये जो पॉपुलेशन है, ड्राइविंग पॉपुलेशन है, इनकी सोशो इकोनॉमिक स्टेटस लो होती है और कैंसर बहुत ही महंगी बीमारी है और महंगी बीमारी को मात देने के लिए सबसे सस्ता तरीका है, वो है प्रिवेंशन. अगर आप प्रिवेंट कर लो, तंबाकू बंद कर लो, तंबाकू खाते भी हैं तो उनकी स्क्रीनिंग कर दो, उसको अर्ली स्टेज में पकड़ लो, चांसेस इनकी पूरी तरह ठीक होने के चांसेस बहुत बढ़ जाते हैं, up to scale of 90%. अगर आप कंपेयर करो कि एक्सपेंसिव, मतलब कॉस्ट एनालिसिस करेंगे अगर हम अर्ली स्टेज में वर्सेस एडवांस स्टेज, तो advance stage is 5 times more expensive than treating early stage. इसीलिए हम अगर हाई रिस्क इंडिविजुअल्स, जो हाई रिस्क कौन होता है, तंबाकू, अल्कोहल ये जो लेते हैं, ये हाई रिस्क इंडिविजुअल होता है. स्टडीज ये बोलती है कि इनमें हम स्क्रीनिंग करेंगे तो almost 40,000 Indians we can save every year, specifically only by screening population.
और लेकिन सर, कहने का रिक्शे वालों को जिस तरह से स्पेसिफिक ट्रेनिंग दी जा रही है, लेकिन आज की डेट में 60% लोग तंबाकू और जो गुटखे की इस्तेमाल, उन लोगों के लिए क्या मैसेज है आपके?
तो मुझे जैसे मैंने भी बताया कि मुझे डराना नहीं है आपको कि तंबाकू आप खाओगे तो कैंसर होगा ही, लेकिन मेरा ये बोलना है कि known devil should be taken off। अगर हमको पता है कि किसकी वजह से कैंसर हो रहा है तो उसको निकाल देना चाहिए। इसको हम बोलते हैं preventable cancer। Oral cancer is a preventable cancer, मतलब इस कैंसर को हम प्रिवेंट कर सकते हैं। ऐसे और 100 टाइप ऑफ कैंसर है जिसको हम प्रिवेंट नहीं कर सकते। तो we are fortunate enough कि ओरल कैंसर उसमें आता है। इसलिए जो भी तंबाकू होता है उनको मेरा यही बोलना रहेगा कि आप सेलिब्रिटी के बोलने पे मत आइए, आप प्लीज़ अपना ध्यान रखिए और तंबाकू को धीरे धीरे आप पूरी तरह बंद कर दीजिए।
मी अमर गर्ग फाउंडेशनच्या मार्फत याचं माझं असं नियोजन किम्स हॉस्पिटलच्याकडनं करण्यात आलेलं आहे की CPR training जे रिक्षाला आपण देणार, रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट होतात तेव्हा शक्यतो जास्त करून लोक आहेत ते व्हिडिओ शूटिंग करत बसतात आणि बघत बसतात कोणाला लागलं कोणाला लागलं, अशीच ट्रॅफिक होऊन जाते याच्यामध्ये, पण कोणी हेल्प करायला परफेक्ट उतरत नाही लोक. तर याच्यामध्ये रिक्षावाल्यांना शिकवण्याचा हा माझा प्रयत्न असा आहे की पहिली जी फर्स्ट एड किट ते त्यांच्याकडे दिली मी आता किम्स हॉस्पिटलच्या सौजन्याने, तर त्याच्याने त्यांना काहीतरी फायदा होईल, लोकांचा कोणाचा जीव वाचवता येईल, ॲम्ब्युलन्सला ते कॉन्टॅक्ट करतील, ॲम्ब्युलन्स येईपर्यंत जर त्यांनी कोणाचा जीव वाचवला CPR training देऊन किंवा फर्स्ट एड किट वापरून तर लोकांची मदत होईल. फक्त बोलणं एवढंच आहे की लोकांना मदत व्हावी म्हणून मी लोकांना हे करतोय. आणि दुसरं त्यांना जे रिक्षावाले जे आहेत हे मोस्टली रिक्षावाले कसे असतात जे तंबाखू गुटखा जास्त सेवन करतात आणि यांना कॅन्सरचा खूप धोका असतो आणि शक्यतो रस्ते पण खूप खराब हे लोकच करतात, थुंकून थुंकून इकडे तिकडे. तर मला ती त्याची एकदम दुर्गंधी अशी पसरलेली असते ना, तर मला त्यांना बोलणं की तुम्हाला याच्याने काय रोग होऊ शकतो याची पण थोडी त्यांना कल्पना द्यायची आहे आणि त्याच्यावर इलाज पण होऊ शकतो हे त्यांना कल्पना द्यायची. म्हणून मी हा एक उपक्रम राबवलेला आहे, त्यासाठी मला किम्स हॉस्पिटलने मदत केलेली आहे आणि मी त्यांचा आभारी आहे आणि धन्यवाद बोलतो त्यांना.
काय वाटतं सर, आता ही आपण उपक्रम राबवले आहे, कितपर्यंत त्याचा फायदा होणार त्याचा?
मला वाटतं फायदा तर पूर्णपणे घेतील रिक्षावाले, कारण आता माझ्या शब्दावर एवढे लोक आलेत तर मला ते बरं वाटलं की मला माझा मान ठेवून आले, लोकांना पण समजलं आपण कशासाठी बोलवलं आहे. आणि कसं सगळ्या याच्यामध्ये सभांसाठी वगैरे गर्दी होती, आपण त्यांच्यासाठी काहीतरी करतो, त्यांना कळलं की आमच्यासाठी कोणी काहीतरी करतं, त्यांच्यासाठी कधी कोणी करत नाही, रिक्षावाल्यांसाठी कोणी करत नाही, नाही घरकाम करणाऱ्यांसाठी कोणी करत, आपण त्यांच्यासाठी करतो, त्या त्यांना जाणीव झालेली आहे आणि ते लोकांना मदत करतील. त्यांचं महत्त्व मी त्यांना पटवून दिलंय की तुम्ही लोकांसाठी काय करू शकता, ते त्यांना आज त्यांचं महत्त्व कळलं की तुम्ही कोणाला मदत केली, कोणाला जीव वाचवला, तो माणूस तुम्हाला शेवटपर्यंत विसरणार नाही. तर तुम्ही लोकांची मदत करा आणि जागृत राहा. थोडक्यात सांगायचं तर आपल्याला जागृत करायचं लोकांना सगळ्यांना की लोकांना मदत करा. व्हिडिओ शूटिंग करून कोणाचं काय ना क्लिप होऊन व्हायरल होतात ते फक्त, पण लोकांचा जीव वाचत नाही त्याच्यामध्ये. आपल्या लोकांना ते समजवायचं आहे, फक्त हेच प्रयत्न आहे माझा.